जी माहिती आणली ती लाईव्ह का बरं ठेवली मी, कारण ही नुकतीच घडलेली घटना आहे. घटना अशी आहे की एक विद्यार्थिनीविषयी घटना आहे. आता विद्यार्थिनी जगावं का कसं मारावं हेच काही समजत नाही, कारण घटना एवढी गंभीर रीती आहे. एक विद्यार्थिनी क्रीडापटू आणि ही जी घटना आहे ही शैक्षणिक शहर, ज्यांना आपण शैक्षणिक राज्य म्हणतो, हे शैक्षणिक राज्य म्हणजे केरळ राज्य. या केरळ राज्यामध्ये ही घडलेली घटना आहे. केरळ राज्यामध्ये आता आजपासून मागच्या 2 महिन्याचा अगोदरचा जर विचार केला तर या 2 महिन्यामध्ये या मुलीला फक्त 18 वर्ष आजपर्यंत कंप्लीट झाली असती, परंतु या मुलींना म्हणजे आज जर 2 महिने आज 2 महिन्यात जर तिला 18 वर्ष कंप्लीट होत आहे, याचा अर्थ ती मुलगी अल्पवयीनच आहे असं म्हटल्या जातं. मग ही मुलगी अल्पवयीन म्हटल्यावर आता या मुलीचं काय वय काय तुम्हीच विचार करा. आता ही मुलगी क्रिकेटपटू, एक क्रीडापटू आहे. या मुलीचं एक स्वप्न होतं की मला एक सानिया मिर्झा बनायचं आहे. सानिया मिर्झा बनण्याच्या हेतूनं या मुलीनं एक अशी टेक्निक केली की म्हणजे तिला शैक्षणिक शिक्षणातून पुढे जायचं होतं, तिला क्रीडापटू घ्यायची होती. तर क्रीडापटूमध्ये तिला प्रावीण्य कमवायचं होतं. तिचं एक स्वप्न होतं की सानिया मिर्झा तिनं बनावंच. मग या उद्देशानं या मुलीनं काय केलं, पहिलं तिला म्हणजे ती जशी शाळेत गेली, शाळेत गेल्याच्या नंतर तिनं एका म्हणजे भाग घेतला, एक शैक्षणिक क्रीडाच्या पटूमध्ये तिने भाग घेतला. तिथे या मुलीचा 1 नंबर आला. 1 नंबर आल्याच्या नंतर मग आता या मुलीला वेड लागलं की आता मी जिंकणारच. म्हणजे ही मुलगी कुठेही शैक्षणिक असे क्रीडापटू असले तर ही मुलगी तेथे जायची, क्रीडापटू म्हणजे तेथे सहभाग ती घ्यायची. आणि असं करता करता मग तिचं काय झालं, एकदा तिला क्रीडापटू एका सरांनी आणून दिला, परंतु सरांनी अशी अट लावली होती की तुला माझं एक काम करावं लागेल, मग त्यासाठी म्हणजे मी तुला एक बोर्ड प्रमाणपत्र वगैरे देऊन टाकतो. तर तिनं काय करावं काय नाही, मग ती नको नको म्हणू लागली. आणि ती जी क्रीडापटू होती ती क्रीडापटू म्हणजे भाग घ्यायचीच, त्यात ती यशस्वी होण्याचा प्रयत्न करायची. पण एक दिवस असं झालं की त्या व्यक्तीला ही मुलगी खूप आवडली आणि त्या मुलीला या व्यक्तीनं सोडलंच नाही. आता हा व्यक्ती कोण, हा व्यक्ती म्हणजे तेथील प्रशिक्षक. आता असं करता करता या मुलीनं जवळपास भरपूर ते भरपूर वेळेस म्हणजे क्रीडापटूमध्ये सहभाग घेतला. सहभाग घेतल्यानंतर या मुलीला म्हणजे असं प्रावीण्य बी भेटत आलं, तिला 1 नंबर येत राहिला त्या मुलीचा. परंतु शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्या मुलीनं जेवढी काही उंच भरारी घेण्याचं तिचं स्वप्न होतं, तिनं जे पंख तयार केले होते उडण्याचे, ते पंख पंखामध्ये ती बळ आणत होते. असं म्हणते ना की एखादी गरुड पक्षी आहे, गरुडीन पक्षी जशी पिल्लांना बळ देण्यासाठी ती काय करते, वर नेते पिल्लांना, खाली आदळते, ते पंख पिल्लांना जन्मही झालेला नसतो व्यवस्थित ना, त्यांना उडता येत नाही, ते खाली येतात, आपडतात. आणि एक तर तिला पाण्यात घेऊन म्हणजे दुसऱ्याच काय होतं, ती गरुडीन पिल्लांना पाण्यात टाकते आणि त्यांना पोहता यावं म्हणून मागं येते, म्हणजे ते त्यांच्या पंखामध्ये बळ यावं असं गरुडींना वाटतं. तसंच या मुलीनं अशी प्रगती केली की या मुलीला वाटलं की आता मी प्रगतिशील बनणारच. परंतु आता मुलींना आपल्याला माहीत असतं, आई वडिलांचा खूप धाक असतो, धाकच असतो की बाई तू तुझे पाऊल वाईट मार्गाने चालू नको, वाईट मार्गाने तुझे पाऊल टाकू नको. या उद्देशानं मुली नेहमी प्रयत्नशील असतात. कारण त्यांना काही मुली एवढे असतात खूप जेन्युइनली जीवन जगता हो, खूप त्यांना असं वाटतं की माझ्या आईवडिलाला थोडीही इजा झाली पाहिजे नाही. तुम्ही बघताय काही काही मुली, त्यांच्याकडे जर बघितलं, मुलींना जे नाही आहे, काही काही मुली अशा एक एक रुपया साचून वडिलांना कधीच त्रास देत नाही, आईला कधीच त्रास देत नाही, त्यांना जे लागतं ते घेतात. या समजदार मुली असतात, त्यातलीच ही समजदार मुलगी. ही मुलगी काय करायची, क्रीडापटूसाठी जे काही हिला लागायचं ती साचलेल्या पैशातून घ्यायची. परंतु ही मुलगी दिसायला सुंदर होती आणि कुठेही भाग घेतला तर ही प्रावीण्य कमवायची, प्राधान्य म्हणजे बक्षीस कमवायची. त्यानंतर तिला गोल्ड मेडल घ्यायचं होतं. तिनं स्वप्न ठरवलं होतं की तिला एक सानिया मिर्झा बनायचं म्हणजे बनायचं. मग आता सानिया मिर्झा ही बनणार हे तर सत्यच तिच्या मनानुसार. मग काय झालं, या मुलीनं लगेच अशी पूर्ण तयारी केली. आता या मुली परिस्थिती खूप नाजूक होती. या मुलीकडं पैसा म्हणजे फोन घ्यायला पैसा नव्हता. पैसा नसल्यामुळे ही वडिलांचाच फोन घ्यायची, सरांना द्यायची, जे काही तिला नंबर कुठे द्यायचे असले तर तिथं ही नंबर द्यायची. मग एक दिवस असं झालं, या तिला शिक्षकांनी सांगितले की आम्ही तुझा नंबर आणून देऊ, परंतु काही शिक्षक तिच्या बाबतीत, आता शिक्षकांना असं करावं का, मला तर हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर खूप बेकार वाटलं. मी ही कथा मी वाचली, स्टोरी वाचली आणि ही नुकतीच घडलेली, हीच तुम्हाला मी सांगतोय. तर ही स्टोरी तुम्हाला सांगताना म्हणजे वाचतानाच मला असं दुःख झालं की खरंच या जमान्यामध्ये कोणत्या मनाचे लोक आहेत. तर या मुलीला जवळपास एक करता करता जवळपास त्या जिथे जिथे ही क्रीडापटूचं शिक्षण शिकत होती म्हणजे स्पर्धा घेत होती, तेथील येथील शिक्षक लोक, तिथले प्रशिक्षक लोक आणि तिथील जे सहकारी म्हणजे तिच्यासोबतचे, तर ते सहकारी या मुलीवर अत्याचार म्हणजे लैंगिक अत्याचार करायचे. आता या मुलीला घरी येऊन अशी ताकीद होती की बाई तुझा जर थोडा पाय चुकला तर तुला जीवनच मारून टाकू. मग या मुलीच्या मनात एवढी भीती निर्माण झाली तिला समजलंच नाही मी काय करू. जर माझ्या वडिलांना ही गोष्ट माहीत झाली तर माझे वडील म्हणायचे की तू गलत मार्गाने चालली, त्यामुळं मला जीवन मारून टाकील. बाहेर आलं म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये गेलं तर या मुलींना म्हणजे त्रास व्हायचा, मारायचे लोक. म्हणजे तिला असं वाटायचे की जर आता मी या शैक्षणिक क्षेत्रापासून दूर गेले तर माझं स्वप्न दूर होऊन म्हणजे खचून जाईल, पूर्ण होणार नाही. म्हणून मग एक दिवस काय झालं, एका प्रशिक्षकनं तिच्याकडं अशी अट घातली, तिनं मान्य केली नाही, परंतु त्या शिक्षकानं बळजबरी केली. बळजबरी केल्याच्या नंतर त्या शिक्षकानं तिच्यावर अत्याचार केला, तिच्यावर लैंगिक छळ केला. मुलगी खूप नाराज झाली, दुःखी झाली, पोट दुखू लागलं, काय सांगावं घरी काही समजाना. एक दिवस ती त्या क्रीडापटूच्या जे ठिकाण आहे तिथेच ती मैत्रिणीच्या घरी मुक्कामी थांबली. नंतर घरी आली. घरी आल्याच्या नंतर तिची तब्येत वगैरे थोडी बरी झाली. आता वडिलांना काय उत्तर द्यावं हे त्या मुलीकडे उत्तरच नव्हतं, कारण वडिलांचा धाक होता की जर तुझे पाऊल असे गलत जायला लागले तर तुला जीवनात ठेवणार नाही. इकडून वडिलाचा असा धाक. मग असं करता करता तिनं जे क्रीडापटू ते शिक्षक आहे, आता ते शिक्षकांना अशी धमकी दिली की जर तू माझं नाव पोलीस स्टेशनला किंवा घरी कळवलं तर तुला पुढचं जीवन आम्ही कठीण म्हणजे कठीण जाऊ देऊ. मग यामुळे ती मुलगी खूप घाबरली, तिला समजेनाच नाही की आपण काय करावं. मग त्यानंतर त्या मुलीनं परत दुसऱ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक भाग घेतला. भाग घेतल्याच्या नंतर ती मुलगी तिथेही सुद्धा असंच झालं. मग तेथील जे सहकारी होते तिचे जे क्रीडापटूमधले, त्या सहकार्याने या मुलीवर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर ती मुलगी गावात आली आणि गावात आल्याच्या नंतर सुद्धा तिच्यावर म्हणजे असं म्हणा की तिचं नशीबच काय उलटलंय पालटलंय. तर गावामध्ये जर लोकांनी जे रहिवासी त्या लोकांनी सुद्धा या मुलीवर लैंगिक अत्याचार केला. असा तब्बल 64 लोकांनी या मुलीवर 4 महिन्यामध्ये अत्याचार या झालाय. आता तिच्याकडं फोन नव्हता, तर जे क्रीडापटू शैक्षणिक संस्था वगैरे होता त्या शैक्षणिक संस्थाला या मुलीने म्हणजे वडिलाचा नंबर द्यायची, परंतु जे तिचे काही सहकारी वगैरे होते त्या क्रीडापटूमधले ज्यांनी अन्याय अत्याचार केला या मुलीवर त्याची नंबरसुद्धा या मुलीने घेतले होते आणि ते नंबर या तिच्या बापाच्या फोनमध्ये तिने सेव्ह करून ठेवले. या मुलीची विद्यार्थिनीची जी परिस्थिती एवढी गांभीर्य झाली, खूप कठीण झाली, कारण या मुलीला आता शेवटची क्षण असा आला की तिची तब्येत एकदम डाऊन झाली. डाऊन झाल्याच्या नंतर तिची मेंटॅलिटी जी मानसिकता आहे ती बदलली आणि मानसिकता बदलल्यामुळे तिला काय करावं हे समजेना. घरी आईवडील विचार करताय की बाबा काय झालं असेल बेटीला. या लोकांनी एक असं म्हणजे डॉक्टरकडे, डॉक्टर म्हणे या मुलीच्या मनावर एक मानसिक ताण आलेला आहे आणि मानसिक ताण आल्यामुळं ही मुलगी अशी थोडी वेड्यासारखी करते. मुलगी पूर्ण वेड्यासारखी करते. त्यानंतर तिचे हात वगैरे ना असे बारीक झालेले, हे सर्व तिच्यासोबत जे लैंगिक अत्याचार केलाय त्यामुळे ह्या मुलीसोबत असं झालेलं आहे. तर त्यावेळेस मग आता या गोष्टीवर काय विचार करावा म्हणून एक चांगले सुशिक्षित जे समुपदेशन एक गट तो तयार झाला आणि त्या मुलीचे काउन्सिलिंग सुरू झाली. मुलीची काउन्सिलिंग झाल्याच्या नंतर आता प्रत्येक शाळेमध्ये एक अध्यक्ष असतात, तर मग यामध्ये एक समुपदेशन अध्यक्ष म्हणून जे पथनामथिट्टाच्या बालकल्याण समितीचे जे अध्यक्ष आहे त्या अध्यक्षाचं नाव आहे राजू एन. तर यांनी ज्यावेळेस या मुलीचं काउन्सिलिंग घेतलं तर मुलीची कहाणी ऐकून या अध्यक्षांना सुद्धा खूप मनाला धक्का बसला. त्यांनी सांगितलं की ही खरंच खूप मोठी गांभीर्य गोष्ट घडलेली आहे, कारण मुलीने जे स्वप्न केले ते स्वप्न या पद्धतीचे होऊन गेले तर काय म्हणावं. मग लगेच या अध्यक्षानं काउन्सिलिंग घेतली. त्यानंतर काउन्सिलिंग घेतल्याच्या नंतर ही सर्व माहिती पोलीस स्टेशनला कळवली. आता पोलीस स्टेशनला कळवल्याच्या नंतर माहिती पोलीस स्टेशनला कळवली आणि पोलीस स्टेशनमध्ये ही माहिती जेव्हा गेली तेव्हा तिथील जे पोलीस आहे त्यांना ही संपूर्ण गोष्ट लक्षात आली. त्यानंतर जे तिथला पोलीस अधीक्षक आहे त्या पोलीस अधीक्षकांना ही गोष्ट लक्षात आणली. त्यांना या म्हणजे त्या पोलीस अधीक्षकांनी या मुलीवर विशेष लक्ष दिले. या मुलीचे ज्या फोनमध्ये नंबर होते, वडिलाच्या फोनमध्ये जे नंबर होते ते सर्व नंबर या ठिकाणी जमा केले. सर्वांना कॉल केला तर ते या मुलीबद्दल वेगवेगळेच बोलू लागले. सगळ्यांचे कॉल रेकॉर्ड वगैरे केले, शहानिशा केली आणि या मुलीकडं आता पोलीस अधीक्षकांनी सुद्धा विशेष लक्ष देण्यास म्हणजे एक तसा एक ग्रुप तयार केला आणि या मुलीकडे आता विशेष लक्ष दिले जात आहे. तसेच या मुलीकडे जो बाबाचा नंबर होता, फोन होता, त्या फोनमधले सर्व नंबर आता काढलेले आहेत. जेवढे काही आरोपी आहेत त्या सर्व आरोपींचे नंबर काढलेले आहेत आणि या मुलीला आता न्यायच भेटेल. परंतु या मुलीसोबत जो लैंगिक अत्याचार झालाय यासोबत आता हा खरोखर जे 64 लोक आहेत या 64 लोकांनी हिच्यावर अत्याचार केलाय का नाही केलाय हे सत्यता पडताळण्यासाठी परत त्यांनी एक मानसोपचार एक तज्ज्ञ म्हणून बोलवला. त्या तज्ज्ञांनी सुद्धा त्या मुलीचं काउन्सिलिंग केलं. काउन्सिलिंग केल्याच्या नंतर ती जी बडबडत होती त्या बडबडीत करत होती तर त्या बोलण्यामध्ये काही काही गोष्टी तिची आढळून आल्या, त्या नोट केल्या, त्या गोष्टीची शहानिशा केली तेव्हा आढळून आलं. मेडिकलसुद्धा जात तेव्हा आढळून आलं की या मुलीवर लैंगिक अत्याचार तब्बल 4 महिन्यामध्ये 64 जणांनी केलेला आहे. आत्ताच्या मागं 4 महिन्याचा विचार केला तर ही मुलगी 17 वर्ष 10 महिन्याची होती, म्हणजे अक्षरशः मुलीला 12 महिने सुद्धा कंप्लीट झालेले नव्हते. तर तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये या मुलींना म्हणजे अशा काही काही मुली होतो किती कष्ट करावं लागतात हो. घरी एक प्रेशर असतं आईवडिलांचं. आईवडील सांगतात की बाई तुझा पाऊल चुकीचा गेला नाही पाहिजे, इकडे मूर्ख शिक्षक असतील, सर्व शिक्षक नाहीत, काही मूर्ख वृत्तीचे शिक्षक असतात. या अगोदर आपण बातम्या ऐकलेल्या असनच, काही शिक्षक तर मुलींना चांगले म्हणजे शिक्षण देत नाहीत, काय वाईट नजर असते त्यांची. तर काही विद्यार्थी म्हणजे विद्यार्थी मित्रसुद्धा त्या मुलीला टॉर्चर करतात. काय गंदी बात आहे हो. खरंच हा व्हिडिओ बघून मला खूप वाईट वाटलं, डेंजर वाटलं. कारण मुलींना आता एवढे मुलींना कठोर कायदे केले, त्यांच्या रक्षणासाठी एवढे कठोर कायदे केले, तरी पण या लोकांना समजत नाही काय करावं, काहीच समजतच नाही. खरंच मोठी परिस्थिती आहे. मला तर असं वाटतंय की आता मी हा व्हिडिओ लाईव्ह देतो याच्यासाठी, जर कोणी असं काही करत असेल ना आणि असं जर कुठं घटना घडत असतील ना, तर या जे आरोपी आहेत ना त्यांना उलटं टांगायला पाहिजे शासनानं आणि भर चौकामध्ये यांना उलटं टांगून चटके द्यायला पाहिजे. आणि जेव्हा हे चटके देताना लाईव्ह व्हिडिओमध्ये किंवा लाईव्ह प्रक्षेपण ज्या याचं होईल ना, त्यावेळेस लोकांना कळेल की नाही, आपण जी चूक करतोय ना ती खूप मोठी चूक आहे आणि ही चूक कधी आपण केली नाही पाहिजे. लोकांना खरंच असं त्यावेळेस कळेल. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं आणि जरूर आम्हाला या कमेंटमध्ये सांगा. तुमची कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच जे इमर्जन्सी कॉल असतात, इमर्जन्सी जे व्हिडिओ असतात, जे की तातडीने तुम्हाला जे क्रिमिनल दररोजचे न्यूज ऐकतात त्यांच्यासाठी मी लाईव्ह येत असतो, जे अतिमहत्त्वाचे, तर तुमच्यापर्यंत लाईव्ह आणण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा, सबस्क्राईब बना, कारण मी नेहमी या व्हिडिओवर क्रिमिनल कहाणीच अपलोड करत असतो. तर सांगताना मला हे सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद.